आज आपल्याकडे MH 13 pickup गाडी कामाला आलेली आहे आणि या गाडीला आपण आज मोरपंखी कलर कॉम्बिनेशनमध्ये गाडी बनवली. गाडीचा लुक इंटेरियरचा कसा येतोय हे देखील आपणास लवकरच दाखवू. तर सुरू करूया आपण आपल्या दरवाजापासून. गाडीचे जे डोअर पॅड आहेत याला आपण अशा प्रकारे मोरपंखी कलरमध्ये कॉम्बिनेशन केलेलं आहे. लाईट देखील टाकलेले आहे त्याच्यामध्ये. सध्या अजून गाडीचं काम चालू आहे, यातच फिटिंग करणाऱ्या व्यक्तीचं काम चालू आहे. पाहू शकताय पुढच्या बाजूला असा देखील बॉक्स येतो, त्या बॉक्सला आपले कस्टमरचे स्पीकर बसवले जातात. इथं फॅन देखील येतो, फॅनच्या हवेचा आवाज आपणापर्यंत येत असेलच. ड्रायव्हर सीटला कुशन केलं जातं. कस्टमरची रिक्वायरमेंट असेल ड्रायव्हर सीटला फोम वगैरे भरायचा तर फोम वगैरे भरून दिला जातो. पाठीमागे कस्टमरच्या चॉईसचा फोटो टाकून दिला जातो. आपल्याला पलीकडून एकदा लुक दाखवून देऊ. सध्या आपल्यापुढे दुसऱ्या गाडीचं एक काम चालू आहे, गाडी पलीकडे उभा आहे, ते तुम्हाला दाखवून देऊ. तर हे आपले गाडीचे मालक स्वतः इथं समोर थांबून काम बघत आहेत.
नमस्कार.
कुठून आले आपण?
बार्शीवरून, बार्शीपासून 21 किलोमीटर लांब.
बार्शी. अच्छा, ओके. आपल्याला ह्या गाडीच्या कामाबद्दल कुठून माहिती मिळाली सर?
इंस्टाग्रामवरून.
इंस्टाग्रामवरून माहिती मिळाली, तिथून आपल्याकडे आले. बरं, येण्यासाठी तुम्ही काय प्रोसेस केली काय?
ॲडव्हान्स 2000 रुपये पाठवला. अगोदर इंस्टाग्रामवरून नंबर घेतला होता, त्याच्यावर कॉल करून ॲडव्हान्स पाठवला आणि डायरेक्ट इथं आलो.
बरं. अच्छा, ओके.
आणि आपल्या मित्राची पण एक गाडी आली होती पहिली, तिचं पण काम ओके झालं.
अच्छा, म्हणजे व्हिडिओ पण पाहिले आणि समोर गाडी आलेली ती पण पाहिली. अच्छा, बरं. तुम्ही येण्यासाठी ॲडव्हान्स केल्यानंतर तुम्हाला किती दिवसांनी नंबर आला?
5 दिवसांनी.
बरं, ओके, ठीक आहे, चालेल सर. म्हणजे तुम्हाला आणि आल्यानंतर काम किती वेळात झालं सर?
एक 3-4 तास लागतात.
3-4 तासात काम रेडी झालं. बरं, काम आवडलं सर तुम्हाला?
आवडलं.
ओके. जसं व्हिडिओ पाहिला किंवा तुम्ही जो कोणता कलर निवडला त्यानुसार संपूर्ण व्यवस्थित आहे सर?
हो हो, व्यवस्थित.
ओके, धन्यवाद सर. तर मित्रांनो, आता या बाजूने आपण लुक दाखवून देऊ. इथं बेड केलेला आहे हेल्पर साईडला, जिथं सीट असतं ते सीट काढून टाकलं जातं छोटं, त्याच्या खाली बेड केला जातो. इथला एक पीस लावलेला नाहीये कारण तुम्हाला इथला एअरबॉक्स दाखवायचा आहे, त्यामुळं इथं आपण खाली साऊंड देखील बसवू शकतो. पुढच्या बाजूचा असा बेड केल्यानंतर पूर्णपणे मोठ्या स्पेसमध्ये बेड तयार होतो. सध्या पडदे बसवायचे देखील काम चालू आहे. आपल्या पॅकेजमधील सर्व काही गोष्टी आपण इन्स्टॉल करून देत असतोच. तर त्याचा एक छोटीशी झलक पाहून घ्या. आतील काम.
लहराए झूम के मस्ती क्या छा गई, देखा जब आईना मैं तो शर्मा गई, बदला ये रूप मेरा ऐसे।